किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. या ग कुंजवनात तू ग पडली गळ्यात. तुझे रंग रूप राधे कसे भरले मनात. तुझे रंग रूप राधे कसे भरले मनात. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात ग मन माझे कसे हे गुंतून. तुझ्या मनात ग मन माझं कसं ग गुंतून. निळ्या नभातला चंद्र तारांगण हे आसमान. निळ्या नभातला चंद्र तारांगण हे आसमान. किती पाहिला मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिला मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ सोडून. तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ सोडून. किती पाहिला मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिला मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर.
धन्यवाद.